वक्त जो बुलंदी देगा वो तो हम देख ही लेंगे, वक्त ने जो सितम किया वो तो हम झेल ही लेंगे, पर क्या दर्द का रूह से पुराना रिश्ता है? सितम खाकर जीना क्या जीने का यही फलसफा है? अरे आजमाइशों के दौर यूं ही आते रहेंगे, वक्त के हाथों रौंदते मसलते रहेंगे, लेकिन रुक कर झुक कर जीना हमने नहीं सीखा, हालात के आगे मजबूर होकर जीना नहीं। आएगा वक्त तो हम दिखा देंगे कि दुनिया में कैसे जिया जाता है, सिखा देंगे।
आले बाहेर तेव्हा 35 वर्ष Hitendra ठाकूरनी काय केलं? अरे जे काही विकास केला ना हितेंद्रजी ठाकूरनी केलाय.
चर्चा झाली 2 तारखेला एक टेंडर, 3 तारखेला त्याच रस्त्याचं टेंडर कसं काय निघते?
वसई विरार महापालिकेच्या मुख्यालयावर आज बहुजन विकास आघाडीचा भव्य असा मोर्चा निघालेला आहे. आपण जर बघितलं तर आपण आता या मोर्चाच्या ठिकाणी आहोत.
गेल्या वर्षी काही गणपती पाऊस नव्हता का?
वसई विरार महापालिकेच्या या मुख्य कार्यालयासमोर हजारोच्या संख्येमध्ये बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी महापालिकेच्या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
आलेला रस्ते 2 गणपतीच्या मूर्त्या तुटल्या कशा काय
रस्त्याची झालेली दुरावस्था पाहता अनेकांचे जीव जात आहेत, त्यामुळे जे आहेत बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून हा भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
नालासोपारामध्ये? गेल्या वर्षी पाऊस होता ना, कसे काय झाले पॅचवर्क?
वसईचे माजी आमदार Hitendra Thakur, नालासोपाराचे माजी आमदार क्षितिज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य असा मोर्चा निघालेला आहे.
नवरात्रीमध्ये तर खड्ड्यांचा विषयच नव्हता. उद्या दिवाळी लागणार आहे. 7 तारखेला बघू कामं किती आम्हाला प्रोग्राम देतात ते बसवून.
वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये अतिशय रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे आणि त्याच रस्त्याची बिकट अवस्था पाहता या ठिकाणी जनसमुदाय जो आहे हा वसई विरार महापालिकेच्या मुख्यालय कार्यालयावरती धडकलेला आहे आणि तीव्र संताप जो आहे हा प्रशासनाविरोधात व्यक्त करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
एकदम योग्य म्हणणं आहे की लोकांचा जीव गेला पाहिजे, MSCB मुळे असेल, रस्त्यांमुळे असेल. तुमच्या पत्रकार बंधूचा एखादा पाय तुटला, तो सांगत होता की मला यायचं. म्हणलं बाबा तू काळजी घे, नंतर आपण तुमचं तुला 4 तारखेला ऑफिसला ये.
त्यामुळे जे आहे तर संबंधित प्रशासन याकडे कधी पाहणार आणि या रस्त्याची खरंच डागडुजी करणार का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
एका काका पत्रकाराचा बाबा पाय तुटला, खड्डा तुटला आणि तो निघालेला आपल्याला ते मिस्त्रीसाठी पाठवला.
त्यामुळे जे आहे या मोर्चेकर्त्यांनी ज्या ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ते देखील आपण पाहूया.
ते
हे बघा, जून 2020 पासून निवडणुका झाल्या नाही आणि महापालिकेवर प्रशासकीय राजवट आहे. यापूर्वी प्रशासकीय राजवटीत देखील आमचे 3 आमदार होते. 35 वर्षाचा आपण उल्लेख केला म्हणून त्यावेळेला बरीचशी कामं राज्य शासनाच्या माध्यमातून, MMRDच्या माध्यमातून, नगरविकासाच्या माध्यमातून, पर्यटन विभाग, अल्पसंख्याक विभाग अशा सगळ्या डिपार्टमेंटचा पैसा या वसई विरार शहरासाठी आणलेला आहे आणि अनेक कामं त्या माध्यमातून झालेले आहे. परंतु गेल्या वर्षभरात या प्रशासकीय राजवटीत आमचे तिन्ही आमदार नाही आहेत, त्यामुळे इथे कोणाचं ऐकलं जात नाही आणि राजकीय हेतूने म्हणजे शासनाचा प्रतिनिधी हा आयुक्त आहे, त्यामुळे शासनाचं काय असेल ते ऐकलं जात आहे. गोकुळाष्टमी गेली, नवरात्र गेली, दसरा गेला, आता दिवाळी आहे. कधी नव्हे ते सबंध खड्डे या वसई विरार शहरात वसईमध्ये पडलेले आहेत आणि त्याच्यावरून रिक्षाचालक असतील, टू व्हीलर असतील, ॲम्ब्युलन्स असतील, अग्निशमन दल असेल आणि इतर वाहनं असतील, म्हणजे वाहनात गेलो तरी देखील धक्का बसतो. याच्यावरून तुम्हाला खड्ड्याची तीव्रता समजते. दैनंदिन रोज 2 ते 4 ॲक्सिडेंट होतात, 2-4 माणसंही याच्यात गमावली गेली आहेत आणि त्या दृष्टीने प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज हा बहुजन विकास आघाडीचा मोठा मोर्चा आहे. गेल्या 35 वर्षात ही आम्हाला आवश्यकता भासली नाही.
परंतु ते आता भासले आणि ही लोकांची मागणी आहे की नक्की परिवर्तन परिवर्तन म्हणजे काय झालं आहे? खड्डे हेच परिवर्तन आहे का? आणि त्या खड्ड्यात दैनंदिन जीव जाणे, लोक जखमी होणं, इतर लोक हे करणं वगैरे, हे जर परिवर्तन असेल तर ते लोक अजिबात सहन करणार नाही. हा आजचा आमचा प्राथमिक मोर्चा आहे. यापुढे तीव्र आंदोलन केली जाईल महापालिकेच्या विरोधात.
आज परिस्थिती बघता कशी आहे रस्त्याची, प्रत्येक ठिकाणी म्हणजे नालासोपारा बघा, वसई बघा, तुम्ही विरार बघा, सगळीकडे खड्डे पडलेले आहे. आमची विनंती आहे आज कमिशनर साहेबांना जे निवेदन देणार आहे सर्व अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर झाल्यानंतर हा जो आज मोर्चा काढलेला आहे हे 10 पटीने मोर्चा निघणार आहे पूर्ण याच्यातून. आपण आता बघता काही लोक फक्त आम्हाला सांगतात की आम्ही नवीन नवीन आमदार आहेत, नवीन आमदार, नवीन आमदार कसले? एक वर्ष झालं आता नवीन आमदारांना, एक वर्ष झालं आणि आमच्यावर सांगितलं सत्ताधारी असताना तुम्ही काय केलंय? आम्ही दीपावली येऊ दे, नवरात्र येऊ दे, दहीहंडी असू दे किंवा मॅरेथॉन असू दे, त्याचे एक महिना अगोदरच सर्व रस्त्याचे कामं टेंडर निघलेले आहेत. ते यांना करता नाही का आलं? फक्त लोकांना वेगवेगळ्या रील बनवायचं हेच काम राहिलेलं आहे. आम्ही तुम्हाला एवढंच सांगतोय, या आंदोलनामध्ये जर या 8 दिवसाच्या आतमध्ये जर काम सुरू केलं नाही तर मग याच्यापेक्षा 10 पटीने आंदोलन ह्या वेगळ्या पद्धतीने असेल.
त्यांच्या जीवनाशी रोज हे प्रशासन खेळत आहे त्याबाबतचा मुद्दा आहे. ह्या गेल्या 5 वर्षात कोणीही लोकप्रतिनिधी आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर नाही आहे. हे जे चालवतंय हे राज्यातलं सरकारच त्यांचा कोणीतरी एक नुमाइंदा पाठवलेला आहे इथे आणि त्याच्या अंडर हे चाललंय. गेल्या 5 वर्षापूर्वीपासून अशी प्रथा होती, येणाऱ्या प्रत्येक सणासुदीला पावसाळ्यानंतर, पावसाळ्यादरम्यान आणि पावसाळ्यानंतर असे रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही यंत्रणा ठेवलेली असायची, वेळच्या वेळी त्यांच्याकडनं करून घेत होतो. आज लोकांचे रस्त्यात जीव जात आहेत आणि कोणी हे काय बघतच नाही. अनेकदा सांगूनही त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही, तिथे राजकीय दृष्टिकोन बघितला जातो. तर ह्या लोकांना कधीतरी जाग आली पाहिजे म्हणून आजचा हा मोर्चा आहे. हा आज मोर्चा म्हणजे टोकन मोर्चा आहे. ह्याच्यानी जागं झालं तर ठीक आहे, न तर ह्याच्यापेक्षा तीव्र मोर्चे आणि तीव्र प्रकारची आंदोलनं येणाऱ्या काळात होतील. धन्यवाद.
नवीन आमदार आले, फक्त ते रील बनवतात आणि लोकांना जे बेवकूफ बनवायचे कार्य करतात ते सगळ्यांनाच माहीत आहे. गेला 8-9 महिन्यापासून जे पावसाळा मे पासून सुरू आहे त्यापासून जे सर्वत्र तालुका म्हणजे वसई तालुका संपूर्ण जगात अशी एक पण जागा बाकी नसेल की जिकडे खड्डे नाही आहे. यासाठी प्रशासनाला किती वेळा बहुजन विकास आघाडीतर्फे पत्र देण्यात आले, त्यांची पर्सनल मिटिंग घेण्यात आली. गणपतीपूर्वी आयुक्त साहेबांनी आश्वासन नाही वचन दिलेलं की एक पण खड्डा राहणार नाही तालुक्यात, दरवर्षीप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे खड्डे बुरून दाखवू आणि चांगली व्यवस्था करू. ते कुठल्याही प्रकारचे झाले नाही. नंतर नवरात्री आली त्यावेळी त्यांनी वचन दिलं. आता दिवाळीचा सण येतोय, विद्यार्थी, वरिष्ठ नागरिक, इवन ते गाडीमध्ये जे जातात त्यांना पण धक्का लागतो आणि किती ॲक्सिडेंट झाले, लोक वारलेले, लोक मेलेले आहे, लोकांची ॲक्सिडेंट झाली आहे, त्यांना इजा झालेली आहे, सर्व लोकांनी बघितलेलं आहे. तर या सर्व गोष्टीचा विरोध करण्यासाठी आणि झोपलेले प्रशासनाला उठवण्यासाठी, त्यांना संपूर्ण जबाबदारीचे भान करवण्यासाठी आम्ही सर्व आज बहुजन विकास आघाडीचे हजारो कार्यकर्ता, आमचे लोकनेता श्री Hitendra Thakur आणि युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आज हजारो युवा लोक जमा झालेले आहे आणि सर्व लोक या बेधडकपणे मोर्चा काढून प्रशासनाला जाग करून देणार आहे आणि सर्व खड्डे बुडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तालुक्याच्या सर्व लोकांच्या हितासाठी हे मोर्चा काढण्यात आलेला आहे.
वेदना खूप तीव्र आहेत आणि भावना शब्दांच्या पलीकडच्या आहेत. गेल्या 5 वर्षापासून जे प्रशासकीय राज्य आहे, सतत माजी नगरसेविका म्हणून पाठपुरावा करताना इतके वाईट अनुभव आलेले आहेत की फक्त होकार दिला जातो पण कामं केलेली जात नाही आहेत. आणि त्यामुळे आज तुम्ही बघतायत की रस्त्यांची दुरावस्था काय झालेली आहे. विशेषतः रस्त्यांची इतकी कामं आम्ही घेतलेली आहेत की जी प्रस्तावित झाली असून सुद्धा प्रलंबित आहेत आणि त्यामुळे आता असं वाटतंय की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत. आणि हा जो प्रकार आहे तो इतका भयंकर आहे की लहान मोठे सततचे ॲक्सिडेंट्स घडत आहेत. लांबणारा पाऊस असल्यामुळे पावसामुळे खड्डे कळत नाही आहेत आणि छोटे मोठ्या ॲक्सिडेंटची संख्या वाढलेली आहे. त्याचबरोबर की ज्या प्रेग्नंट्स लेडी आहेत त्यांना जाताना, रिक्षाने जाताना म्हणा किंवा चालत जाताना सुद्धा लक्षात येत नाही, त्यांचे आयुष्याला धोका झालेला आहे, वृद्धांना त्रास होतो आहे. आणि जे रोज रोजंदारीवरती जो बिझनेस करतात तर त्यांच्या बिझनेसवरती पण खूप परिणाम झालेला आहे.
ते आले की आमचे जो दोन आमदार आहे बीजेपीचे, एक खासदार आहे बीजेपीचा, पण कोणाला काही इंटरेस्ट नाही, फक्त टेंडर काढायचा. टेंडरमध्ये कसं काय काय होतं, टेंडरमध्ये प्रॉफिट आहे मला माहिती ना, मी आमदार नाही, की टेंडरमध्ये किती किती पैसे भेटतात, काहीतरी भेटत असणार म्हणून ते लोक टेंडर 2 तारखेला टेंडर, 3 तारखेला टेंडर, 4 तारखेला टेंडर, हे काय फक्त टेंडर. रस्त्याचं काम तुम्ही कधी करणार? एक नाईक करून आमचा माणूस मेला तिकडे बिचारा, वसई गावात 30 जण ऍक्सिडेंट झाला, मग तुम्ही कुठे गेले तेव्हा? आमदार कुठे गेले? फक्त पंखा फास्टमध्ये रेट करायची आहे, इकडे रेट करायचं, इकडे RTI, हे इनलिगल, अरे काय लावलंय? हा, 2009 मध्ये आमदार कोण होता? हा, 2009 टू 2 तेव्हा कुठे इनलिगल नव्हते का? आता इनलिगल तुम्हाला दिसली? हा, जेव्हा तुमचे ससरे पापा तुमचे तिकडे आमदार होते तेव्हा इनलिगल तिकडे होतो, चालू नव्हता, चालू होता ना, तेव्हा तुम्ही का आवाज नाही उचलला? आता जेव्हा सर्व घोटाळे आले बाहेर तेव्हा 35 वर्ष Hitendra ठाकूरनी काय केलं? अरे जे काही विकास केला ना हितेंद्रजी ठाकूरनी केलाय.
वैयक्तिक प्रश्न आहे.
त्यांनी काय करायचं आणि काय नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या तत्परतेने या मोर्चाला तुम्ही प्रतिक्रिया देता किंवा देत आहात, तेवढीच तत्परता जर प्रशासनाच्या मागे लागली असती तर एव्हाना बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते. एक साधं उदाहरण देतो की तुटपुंज बजेट असताना देखील साधी गोष्ट आहे का एक JCB blade लावून जर फिरवला तर जे काही खड्ड्यांमुळे निघालेले मातीचे परत लाटा तयार झालेले आहेत ते जरी स्क्रबिंग केलं, काढलं, ते लेवल केली तरी मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांचे खड्डे लोकांना तेवढे त्रासदायक होणार नाही. तुम्ही बघितलं असेल पूर्वी PWDची पंचायत समितीचे एक माणूस असायचा, एक फावडा घेऊन तो काम करायचा, तर खड्डा पडला का ताबडतोब ती माती किंवा ती रेती त्याच्यामध्ये ढकलत असे. आता असं झालेलं आहे का खड्डे, खड्ड्यातलं बाहेर आलेलं मटेरियल, त्याचे झालेले डोंगर फारच त्रासदायक झालेलं आहे. तर साधी गोष्ट आहे की तुम्ही काही गोष्टी करत असताना ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं, टेंडर नाही का आहे, खड्डे भरायचं टेंडर आहे ना, मग त्याचा पाठपुरावा करून त्यांच्याकडनं काम करून घेणं गरजेचं आहे. पाऊस असेल, पाऊस पडला, सकाळी परत वाहून गेलं, गोष्ट वेगळी आहे, पण ज्या ज्यावेळी उघाड मिळू शकतं, मास्टिक अस्फाल्टसारखा आपल्याकडे पर्याय आहे जेणेकरून पाऊस पडला तरी तो टिकून राहू शकतो. तर अशा गोष्टी ज्या टेक्निकली करू शकतो ह्या आपण करायला पाहिजे. मगाशी मी सांगितलं समन्वयाचा अभाव आहे, हाच याच्यामध्ये दोष आहे.